बारामती आणि पुरंदर या दोन तालुक्यातील दुष्काळी परिस्थिती पाहता माहिती सेवा समितीच्या माध्यमामधून बारामती आणि पुरंदर तालुक्यातील गावांची पाहणी करून आदरणीय माहिती सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत वारगडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काही गावांची पाहणी केली. त्या गावातील दुष्काळी स्थिती परिस्थिती पाहता शासनानं आत्तापर्यंत काहीही मदत न करता ही परिस्थिती अशीच कायमस्वरूपी राहिली तर जनावरं राहणार नाहीत याची दखल घेऊन माहिती सेवा समितीनं मागील आठवड्यामध्ये 50 टन चारा त्यांना उपलब्ध करून दिला. आजच्या दिवशी कमीत कमी 100 ते 150 टन चारा उपलब्ध करून दिला. माहिती सेवा समितीच्या माध्यमामधून बऱ्याच गावांचे अजून पाहणी चालू आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत माहिती सेवा समिती त्यांना चारा पुरवेल. मी माहिती सेवा समितीच्या माध्यमामधून काही गरजू व्यक्तींना ते काही दानशूर व्यक्तींना आवाहन करतो, आपण थोडीफार मदत करून माहिती सेवा समितीच्या कार्यात भर टाकावी.